नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलो आहे आपण अ, ग्राम वाघोली, तालुका हिंगणघाट आणि जिल्हा वर्धा येथील अ, सदन शेतकरी अ, संजय भाऊ यांनी महाकाळकर यांनी आपल्या शेतामध्ये अ, चना या पिकाची लागवड जवळपास अ, किती एकरामध्ये आहे आपली?
संजय महाकाळकर. तीन एकर.
तीन एकरामध्ये लावलेली आहे आणि ॲग्रोसेल कंपनीचं झोबो हे प्रोडक्ट त्यांनी दोन वेळा फवारणी केली, सोबत जे एस सिक्स्टी थ्री याचं कॉम्बिनेशन करून त्यांनी याच्यावर फवारणी केली आणि आज इथे एक अ, शिवार फेरी म्हणून गावातील जे ग्रामस्थ आहेत ते इथं पाहायसाठी आलेले आहे आणि याच्यामध्ये त्यांना काय फरक त्यांना जाणवत आहे ते आपण त्यांच्याकडून थेट विचारणार आहोत. भाऊ, याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटते?
तो चना सगळ्याच पुलावर होता, परंतु ज्यावेळेस आपण झोबो मारलं, फवारणी केली झोबोची, त्यावेळेस जेवढा झोबो मारला औषध तो लवकर घाट्यावर आला आणि तुरंत म्हणजे भरला लवकर, चांगल्या पद्धतीने भरला.
हा. हम्म. बरोबर. हम्म.
अजून बाकी चना आहे तो अजून भराचाच आहे आणि याला
हम्म.
हा, याच्यावर नाही मारला आहे ना,
वेळ आहे.
हम्म.
नाही मारलेला आहे ना तो तुमच्या आधी.
हा, हा न ह्या न मारलेला आहे आणि मारलेला चना हा खाली दिसत आहे आपल्याला.
बरोबर.
फुलाला घाटी रूपांतर केली लवकर.
हा.
हम्म.
लवकर रूपांतर होऊन घाटीचं वजन वाढवत,
क्लोजअप घ्या थोडं, जवळ आहे तुम्ही.
ब्रँचेस वगैरे जास्त काढले आहे.
हा, ब्रांचेस जास्त काढून
हम्म.
हम्म.
घाट्याचं वजन वाढलं आहे.
हम्म. हो, आहे, आहे. हम्म.
या डेळा जो आहे त्या प्लॉटमधून आणलेला आहे आणि याच्यात फरक पाहू शकतो आपण.
हा. हा.
याच्यामध्ये फवारणी झालेली नाही आणि इथे जे आहे इथे फवारणी केलेली आहे एवढ्या क्षेत्रामध्ये, तर याच्यामध्ये फरक दिसतो.
हम्म. घाट्या तर दिसते नाही तो.
हा, तुम्हाला काय यांना यांना विचार काय फरक पडला तुम्हाला?
हा.
नाही, छान आहे ना तो, बिलकुल पातळ आहे.
पाहा तुम्ही.
हा उत्पन्नाला कमीच राहील आणि हा जो ब्रांचेस आहे हा शेतकऱ्यांना पाहिजे.
हम्म.
ह्या झोबोमुळे
हम्म.
पकण्यात आलाय चांगलं लवकर.
हो, हा उत्पन्न पाहिजे तेवढं देणार नाही ना साहेब.
बरोबर बरोबर, असंच पाहिजे तुम्हाला.
हा उत्पन्नाला तगडा राहील आणि हेच पाहिजे ना आम्हाला, हेच पाहिजे.
तर याच्यासाठी तुम्हाला झोबो या प्रोडक्टची फवारणी करावं लागेल.
उत्पन्नात वाढच ना.
द्या ना तो मला आणून सहा एकर मारतो मी पुन्हा आता.
हा, याच्यामध्ये पाच प्रकारचे घटक आहेत, मॅग्नेशियम, सल्फर, पोटॅश, झिंक आणि बोरॉन असं एक युनिक कॉम्बिनेशन आहे.
हम्म, हम्म. एक युनिक आम्ही कंटेन वाचू वाचू पिसारून गेलो.
आणि फवारणीच्या माध्यम म्हणजे फ्लॉवरिंग स्टेजमध्ये याला जर फवारणी केली हा तर याच्यामध्ये तुम्हाला चांगला तुम्हाला याच्यामध्ये रिझल्ट पाहायला मिळेल.
तुम्ही आणून द्या, रिझल्ट चांगले आहे, आम्ही मारतो हे वाला. हा,
तुम्ही पाहतच आहे याच्यामध्ये,
ठीक आहे, ठीक आहे. सहा एकर आणून द्या साहेब. अं, असेल तर तुमच्याकडे आहे का?
तुमच्या इथं आहे उपलब्ध, हा मिळून जाईल.
झालं.